माझ्या मुलीचे नाव शुभांगी राजेंद्र तुरकाने उर्फ सौ शुभांगी निलेश तायवाडे. तिच्या पतीचे नाव अ, निलेश अंकुशराव तायवाडे, अ, जय भोले कॉलनी, अमरावती येथे वास्तव्य करत होते. आणि म, आम्हाला पंचवीस पाच अ, म, पंचवीस पाच दोन हजार पंचवीसला सकाळीच नऊ वाजता अ, तुमची मुलगी फासावर लटकवलेली आहे अशी बातमी मिळाली. आम्ही अमरावतीला आलो तेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघितलं की आमची मुलगी अ, फासावर लटकली होती, पण तिचे पाय जमिनीला टेकले होते, घुटणे फोड होते. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं आणि तेव्हा आम्ही पोलिसांना सांगितलं की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. माझ्या मुलीची तिच्या पतीकडून हत्या करण्यात आलेली आहे. हे आम्ही सांगू शकतो की तिनंच तिच्याच पतीनं आणि तिच्या परिवाराकडूनच ते तिची हत्या करण्यात आली, कारण तिला टॉर्चर करत होते, तिचा मानसिक छळ करत होते. न तिला एकदा अं, दुधामध्ये जहर बी देण्यात आलं होतं. ही आणि दोनच मुली झाल्या, यामुळं ते तिला जास्तीत जास्त मानसिक त्रास देत होते आणि तिच्यावर संशय घेत होते. तिला अं, परी अं, मारत जोडत होते, तिला पैशाची मागणी करत होते. तुझ्या वडिलाकडून पैसे आण, नाहीतर तुला जीवे मारू, अशी आम्हाला धमकी देत होते. मला पण धमकी देण्यात आली की तुमच्याकडून पाच लाख रुपये वसूल करण्यात येईल, नाहीतर तुमच्या मुलीचं मुलीचं काय होईल ते तुम्ही पाहून घ्या, अशी मला तिच्या अं, देरानं आणि तिच्या नवऱ्यानं ही धमकी दिलेली आहे होती.